नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि काही पालकांना या ठिकाणी मी पहिल्यांदा इंट्रोडक्शन करून देतो. हा आपल्या क्लासेसचा टॉपर प्रथमेश गोविंदवार, ज्याने हे दोन हजार पंचवीस साली जी काही बोर्ड एक्झाम झालेली आहे याच्यामध्ये अतुंग असा यश मिळवलेला आहे आणि त्याला ऑलमोस्ट नाईन्टी सेवन पर्सेंट ह्या बोर्डच्या एक्झाममध्ये पडलेले आहे. आणि हा जो काही त्यानं अथक परिश्रम केलेला आहे, त्याचा जो काही संघर्ष चालू झाला आणि ते संघर्ष करत असताना त्याच्या आयुष्यामध्ये काय काय अडथळे आले किंवा अभ्यास करताना काय काय अडथळे आले हे आपण पहिल्यांदा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून दुसरे काही जे विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा एक एक आदर्श आपल्याला त्या ठिकाणी पासून मिळेल आणि तुम्ही सुद्धा येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या बोर्ड एक्झाममध्ये प्रथमेश सारखं घवघवीत यश मिळवाल मी असं सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करू शकतो. तर प्रथमेश, मला तुझ्या तोंडातून ऐकायचं आहे की तुला दहावीच्या बोर्डामध्ये किती पर्सेंटेज पडले तुला?
Ninety seven
Yes, ninety seven percent प्रथमेशला पडलेले आहेत. आणि बेटा आठवीला किती पर्सेंटेज होते तुला?
sixty percent
sixty percent. आणि नाईन्थमध्ये किती होते?
sixty seven
okay. माझ्याकडे कधी आलास तू बेटा?
टेन्थला.
टेन्थ क्लासला आलास. ठीक आहे बेटा, ज्यावेळेस तू दहावीच्या बोर्डाची प्रिपरेशन करत होतास, प्रिपरेशन करत असताना तुला इनिशियली काय काय प्रॉब्लेम होते आणि ते प्रॉब्लेम तू कसे कसे सॉल्व्ह केलास? मी पहिल्यांदा तुझे सायन्स बद्दलचे प्रॉब्लेम जाणून घेण्याचा प्रयत्न करेल की तुला सायन्समध्ये नेमकं काय प्रॉब्लेम होते इनिशियली.
कधी कधी ते जे इंग्लिश राहते ते कळत नव्हती तर तुम्हाला विचारत होतो. कधी कन्सेप्ट जर कळाला नाही तर विचारत होतो मी तुम्हाला.
येस येस अजून दुसरं काय प्रॉब्लेम यायचा?
तसंच
पाठांतराला वगैरे काही प्रॉब्लेम असायचा?
नाही, जर एकदा रीड केलं तर येत होतं, अजून चार पाच रिव्हिजन करत होतो.
अच्छा, आणि लिहून अभ्यास करत होतास का फक्त कसं करायचं?
हो, लिहून एकदा वाचलं तर एखादी आता डेफिनेशन असेल ते लिहून वाच,
Very good. अच्छा, आणि मॅथमॅटिक्सचा कसा अभ्यास केलास बेटा तू?
प्रॅक्टिस करून.
कसं केलास प्रॅक्टिस वगैरे? जरा विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे की तू प्रॅक्टिस कशी केलास.
एकदा आता एक सम शिकवलं त्याला अजून एकदा बिना बघणार ते एकदा ट्राय करायचं. जर चुकी झाली तर एकदा चेक करायचं काय चुकी झाली, मग त्या चुकीला लक्षात घेऊन अजून एकदा ट्राय करायचं.
आता आता अनेक विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की प्रथमेश ह्या दिवसातून किती वेळेस अभ्यास करायचा?
झालं.
कारण अनेकांचा प्रश्न तोच असतो, सर याला एवढे नाईन्टी सेवन पर्सेंट पडल्यात तर प्रथमेश हा डेली दिवसातून किती अभ्यास करायचा? हे सुद्धा आपण प्रथमेशच्याच तोंडातून आपण ऐकून घेऊया की त्याचा दिनचर्या कशी होती, तो अभ्यास कसा करायचा. आपल्याला प्रथमेश त्याच्यावर मार्गदर्शन करेल. बेटा, तुझं दिनचर्या कशी होती, तो अभ्यास कसा करायचा, किंवा जे काही पिरियड चालू झाला तो अभ्यास कधीपासून करायला सुरुवात केलास, किंवा काही तुला इम्पॅक्ट झाला का क्लासला आल्यापासून किंवा न झाला, जे काही असेल ते प्रामाणिकपणे सांग बेटा त्या ठिकाणी.
दिवसातून एक दोन तास तर करत होतो लगातार बसून कंटिन्यू. जर असं डोकं दुखायला म्हणजे असं करू वाटत नसेल तर काही गाणे ऐकत होतो.
ओके ओके अजून?
मग नंतर वापस अभ्यासाला बसतो.
अच्छा, किती वेळ बसायचा बेटा डेली तू?
एक ते दोन तास असं थोडं दहा पंधरा मिनिटाचा ब्रेक झालं की अजून एकदा.
Yes yes. मग असं डेली किती वेळ व्हायचा तुझा?
सारखं सारखं
तास, दोन, चार, सहा तास, पाच तास असं चार ते.
चार ते पाच तास.
आणि रात्री कितीपर्यंत बसायचा अभ्यासाला तू?
बारा तास.
बारा पर्यंत. ठीक आहे. कधी असं जाणवलं का सरांच्या क्लासला आल्यापासून जरा प्रेशर वगैरे होतं, खूप सर स्ट्रिक्ट होते, मारायचं, असं काही जाणवलं का नाही? तसं काय प्रकार का जाणवलं नाही तुला?
नाही, मला येत होतं ना सर.
Yes, absolutely. आणि तुला नववी मध्ये सिक्स्टी सेव्हन होते आणि एवढा असं काय तुझ्यामध्ये बदल झाला, परिवर्तन झाला की तुला नाईन्टी सेव्हन पर्यंत तू मजल मारलास त्या ठिकाणी? कारण एक तुझ्या एक आदर्श आहे विद्यार्थ्यांसाठी की जे विद्यार्थी म्हणतात की सर आम्हाला पंचावन्न टक्के साठ टक्के नववीला येईल, आम्ही नव्वद टक्क्यापर्यंत कसं जाऊ शकतो, तू सर्वापुढे एक आदर्श आलास की सदुसष्ट टक्क्याचा विद्यार्थी सुद्धा नाईन्टी सेव्हन टक्के घेऊ शकतो, म्हणजे तू एक सर्वापुढे एक आदर्श आलास. हा ठीक आहे, असं म्हणू शकतो की आपण एखादा विद्यार्थी हा पहिल्यापासून हुशार आहे, पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के पहिल्यापासून घेतोय आणि तो दहावीला आल्यानंतर जर त्याला पडलं तर एक आनंद काही वाटणार नाही की हा ठीक आहे तो हुशार आहे. पण तू सिक्स्टी सेव्हन पर्सेंट पासून डायरेक्ट जी मजल मारलीस ना, हे लेकरांना जाणून घ्यायचं की हे नेमकं तू काय एफर्ट दिलास, किंवा तुला कधी वाटलं होतं का की एवढे पर्सेंटेज तुला पडतील?
वाटले नाही ते.
हा.
नाईन्टी फाय पडले असं वाटतं, नाईन्टी फोर नाईन्टीच्या वर असं एक दोन पर्सेंट.
हम्म. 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 तुझ्यामध्ये जिद्द कधी निर्माण झाली की आपल्याला एवढं घ्यायचंच आहे, आपल्याला एफर्ट द्यायचंच आहे तर?
तुम्ही जेव्हा ते सांगत होतो ना, मोटिवेशन ते देत होतो ना तेव्हा.
हा, येस. ठीक आहे बेटा. आता हे सर्वात महत्वाचं म्हणजे काय, हा जो विद्यार्थी आपला तो प्रॉपर मुखेड तालुक्याचा येतो. मुखेडमध्ये कोणतं गाव आहे बेटा?
सावरमाळ.
मुखेडमध्ये एक सावरमाळ नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावचा आपला विद्यार्थी आहे आणि ह्याचे वडील जे आहेत आपल्या उदगीर जे उदगीर जे काही हॉस्पिटल आहे त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी कर्मचारी. पण ह्याच्यामध्ये एक अशी एक गोष्ट आहे खूप महत्वाची की अनेक वेळेस वडील सुद्धा मला पर्सनली कॉल करायचे आणि विद्यार्थ्याकडे त्यांचं वैयक्तिक लक्ष होतं. समजा कधी परीक्षेला मार्क कमी पडले तर विचारायचे. तर माझी एक विनंती आहे पालकांना की याचे वडील जसं विचारपूस केले करतात तसे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यार्थ्याच्या मागे राहायला पाहिजे, मुलाच्या मुलीच्या मागे राहायला पाहिजे. नेमकं मुलामध्ये किंवा मुलीमध्ये काय प्रॉब्लेम येऊ लागला, काय काय अडचण येऊ लागल्या, जर असं जर तुम्ही सातत्याने जर बघत गेला तरच या ठिकाणी यश मिळू शकतं. आणि प्रथमेशने जे काही सिक्स्टी सेव्हनची मजल डायरेक्ट नाईन्टी सेव्हन पर्यंत जे मारलं हे आजोबा एका प्रकारचा. मी परत सांगेल की पंच्याऐंशी टक्क्याचा नव्वद टक्क्याचा मुलगा पंच्याण्णव पर्यंत गेला मोठी गोष्ट आहे, पण एक सिक्स्टी सेव्हनचा नाईन्टी सेव्हनला जातो म्हणजे खरं तर विचार करण्यासारखं आहे. आणखी तुम्हाला नवल वाटेल की इतके पर्सेंटेज घेऊन सुद्धा की आजकाल प्रत्येकाच्या डोक्यात एकच आहे, काय सर नीट करायचे नाही तर जे करायचे. पण प्रथमेशने आपल्या लाईफला थोडं डिफरंट वळण दिलेलं आहे आणि प्रथमेश त्याच्याकडून जाऊन घेऊया की आपल्याला प्रथमेश येणाऱ्या अकरावी बारावीमध्ये नेमकं काय करणार आहे आणि त्याचं ध्येय, त्याचं विजन काय आहे, त्याला आपण त्याच्याकडे जाणून घेऊया.
बेटा आता दहावी झाली तुझी, आता तुला नेमकं पुढे काय करायचं?
इलेव्हन्थला कॉमर्स करायचं.
का कॉमर्सच का तू चूज केलास?
सगळे एकाच फील्डच्या मागे कशाला पडायचं.
कॉमर्समध्ये तुला असं काय बेटर वाटलं का? म्हणजे की
हो, मॅथ्स आहे, मला मॅथ्स आता काही सिम्पल जात आहे थोडं.
ओके ओके आणि मग कॉमर्स करून तुला ह्याच्यामध्ये जायचं का, सी ए व्हायचं तुला?
हो, chartered account.
Very good very good. बघा, एक आपल्या एक पहिला पण बॅचला विद्यार्थी होता पस्तापुरे नावाचा, तो पण I think त्यावेळेस त्याला पण याच्यावेळेस पर्सेंटेज होते आणि तो पण असंच वेगळं करून त्या ठिकाणी केला. आणि प्रथमेश ज्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे आणि ज्या पद्धतीने तो घवघवीत यश मिळवलेला आहे, अनपेक्षित यश म्हणलं तरी चालेल. आणि खरं तर कोणताही यश हे अनपेक्षित पण राहू शकत नाही, ह्याला पण आपण कुठेतरी क्वेश्चन मार्क दिलं पाहिजे. कारण प्रथमेशने जे काही कष्ट केलेले आहेत, त्याच्या वडिलांनी आईवडिलांनी जे काही कष्ट केलेले आहेत, हे त्याच्या आईवडिलांचं कष्ट आणि प्रथमेशचं कष्ट याच्यामुळे त्याला बोर्डामध्ये एवढे नाईन्टी सेव्हन पर्सेंट पडलेले. तर प्रथमेश, जे आता नवीन विद्यार्थी जे दहावीला जातात बेटा, ह्याच्यासाठी तुझं काय त्यांना मार्गदर्शन असेल किंवा तू त्यांना काय सल्ला देऊ शकतोस? कारण अनेक विद्यार्थी निगेटिव्ह होतात, सर मला सत्तर पडले मी एवढं जाऊ शकत नाही, निगेटिव्ह विचार जास्त असतात, तर त्यांच्यासाठी तू काय सांगू शकशील त्या विद्यार्थ्यांसाठी?
रट्टा मारून सारखं एकच वाचून नाही, त्याचं मिनिंग कळायचं, कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे.
<laughs>
सारखं सारखं असं वाचून काय फायदा नाही. म्हणजे एखाद्या टीचरला असं फ्रेंड असल्यासारखं विचारायचं, कम्युनिकेशन स्किल वाढवायची त्याला.
येस हा. आणि पुढे चालून जे काही आता विद्यार्थी आहेत जे दहावीला अजून यश मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत, हे करत आहेत, बेटा तू जसं म्हणलास ना आता थोडं लेकर घाबरतात, तू बोललेलं बरोबर आहे, कम्युनिकेशन थोडा गॅप असतो, पण तुला असं वाटत नाही का की अनेक विद्यार्थी घरी एक बोलतात आणि असं वाटतं की सरांना फसवलो, घरच्यांना फसवलो, टाळाटाळ करतात, हे केलं पाहिजे का? कसं वाटतं तुला? कारण हे शिक्षकाला फसवल्यासारखं तर मला तर वाटत नाही, तर ते कुणाला फसवते? तुला असं काय वाटतं नेमकं हे जे करतात प्रकार, काय याचे इम्पॅक्ट काय होऊ शकतात?
त्यांना बोर्ड्समध्ये तर कमी पडतातच, ते रिअल लाईफवर बी इम्पॅक्ट होतो त्याचा.
Yes yes. मग आता तुझा लास्ट विजन आम्ही तुला येत्या पाच वर्षानंतर कुठं बघावं आम्ही? तुझा स्वप्न काय तुझं की आम्ही प्रथमेशला पाच वर्षानंतर, आम्ही पाच ते सहा वर्षानंतर इंटरव्ह्यू घ्यायचा आहे प्रथमेशचा मला, आणि त्या ठिकाणी मी प्रथमेशला कुठे पाहू शकतो?
Chartered accountant.
हे हो का, अशा प्रकारचा जर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. एक एक स्टोरी बघा ना, मी परत सांगितलं की ऐंशी टक्क्याचा मुलगा पंच्याण्णवला गेला, it is not important. प्रथमेशमध्ये एक वैशिष्ट्य तुम्हाला जाणवलं की प्रथमेश हा आपल्यासाठी येणाऱ्या दहावीच्या सर्व विद्या विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श आहे, मुलांसाठी मुलींसाठी, की तो सदुसष्ट टक्क्याचा विद्यार्थी पुढे चालून सत्त्याण्णव टक्के घेऊ शकतो. आणि एवढा आदर्श मिळण्यासारखं तुमच्या आयुष्यात का? अनेक जण म्हणतात सर आम्ही लहानपणापासून लेकराला ट्युशन लावलं पण लेकरा सुधारणार नाही, किंवा अनेक जण म्हणतात सर आमच्या लेकराला असं झालं अजून लेकर आमचं घेत नाही.
तर जेवढी शिक्षकाची जबाबदारी असते, शिक्षकापेक्षाही जास्त जबाबदारी पालकांची सुद्धा असते. पालकांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व पालकांना एकच विनंती आहे की खचू नका आणि विद्यार्थ्यांना पण विनंती आहे, तुम्ही खचू नका. प्रथमेशला तुमच्या डोळ्यापुढे ठेवा आणि प्रथमेशने जे काही यश मिळवलेलं आहे, जे काही घवघवीत यश जे मिळालं आहे की नेत्रदीप असं त्या ठिकाणी यश मिळवलेलं आहे. सत्त्याण्णव टक्के म्हणजे काही साधी गोष्ट नाही. आणि ह्या निकाल जो लागला ह्यावेळेसचा, ह्या निकालामध्ये जर पाहिला गेलं तर हे खूप खूप म्हणजे खूप रेअर कंडिशन आहे की ह्याच्यामध्ये प्रथमेश एवढे आपले स्कोर घेतला. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की प्रथमेश ज्या पद्धतीने पॅटर्न फॉलो केला त्याच पद्धतीने तुम्ही पण पॅटर्न फॉलो करावं. आणि येणाऱ्या काळामध्ये मी परत सांगतो, शंभर टक्के यश तुम्हाला पडू शकतं, बोर्डामध्ये शंभर टक्के मार्क पडू शकतात. कारण पहिला पण ऑलरेडी सात सात विद्यार्थी शंभर टक्के आलेले आहेत. फक्त प्रथमेश म्हणल्यासारखं तुमच्यामध्ये जिद्द राहायला पाहिजे. तुम्ही स्वतःला फसवताय म्हणजे तुमच्या पर्सनल लाईफवर, तुमच्या लाईफवर सुद्धा इम्पॅक्ट पडेल. आणि तुमच्या आईवडिलांची तुम्हाला जाणीव असायला पाहिजे. आणि आईवडील कुण्या परिस्थितीमध्ये फीस भरतात, कुण्या परिस्थितीमध्ये कष्ट करतात हे त्या ठिकाणी तुम्हाला कळलं पाहिजे. आणि ज्यावेळेस हे तुमच्यामध्ये जाणीव निर्माण होईल, तुम्ही सुद्धा येणाऱ्या बोर्डामध्ये प्रथमेश सारखं घवघवीत यश मिळू शकता. प्रथमेश, जाता जाता मी एक लास्ट विचारतो तुला की लास्ट विद्यार्थ्यांसाठी तू दोन शब्द असे सांग की ते लेकरांच्या आयुष्यावर परिणाम करू शकतील किंवा तू त्यांना असं काय सजेशन देशील की लेकरावर त्यांचा इम्पॅक्ट होईल.
अभ्यास हे स्ट्रेस करून करायचा नाही, कधी असं रट्टा मारायचा नाही. ते दहावीसाठी जरुरी आहे कन्सेप्ट क्लिअर असणं. तेच नसलं तर पुढे काहीच होऊ शकत नाही.
आणि मग तुला वाटतंय का की तुझा जसा यश मिळवला तसं सर्व विद्यार्थी यश मिळवू शकतील?
हो, जिद्द जिद्द करून अभ्यास करायचा कितीही वेळ, असा वेळ नाही बघायचा नाही पहिली गोष्ट, किती वेळ अभ्यास केला त्याला.
मग काय करावं लागेल त्यांना त्याच्यासाठी? येस येस. आता आपल्या पुढे एवढे विद्यार्थी बसतात प्रथमेश, ह्या विद्यार्थ्यांना तू आदर्श झालास. अनेक विद्यार्थी निगेटिव्ह चालले होते, सर कसं होईल, या वर्षी निकाल असा आलाय, जिकडे तिकडे आलाय. तर बाळांनो, आता तर बघितलो ना तुमच्या पुढे एक आदर्श उदाहरण, ह्याच्यापेक्षा दुसरा मोठा उदाहरण काय पाहिजे? Not a joke, सत्त्याण्णव टक्के दहावीला घेणं म्हटलं तर त्या ठिकाणी आज जिथं म्हटलं त्या कॉलेजला ह्याचा नंबर लागू शकतो महाराष्ट्रामध्ये. तुम्ही सुद्धा ह्याच्यासारखे एफर्ट्स द्या, प्रयत्न करा आणि तुम्ही सुद्धा बोर्डामध्ये अशा प्रकारचे प्रयत्न करा. आणि या ठिकाणी परत एकदा प्रथमेश तुझे अभिनंदन, जे बोर्डामध्ये तू मार्क्स मिळवलास, जे पर्सेंटेज मिळवलास, खरंच हे तुझं यश, तुझं हे नेत्रदीप यश आहे. आणि तुझ्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे काही विद्यार्थी खचलेले, निगेटिव्ह झालेले, त्या सर्व विद्यार्थ्यांना तुझ्यापासून प्रेरणा मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुझा जो भविष्य आहे येत्या पाच वर्षानंतर मी ज्यावेळेस तुझा इंटरव्ह्यू घेईल पाच या सहा वर्षानंतर, त्यावेळेस मी तुला सीएच्या रूपामध्ये बघावं अशी मी ईश्वरचरणी सुद्धा प्रार्थना करतो. येस.